हा उपक्रम आहे. चेतना महालिंग खांडेकर महिला रणरागिणी आखाड्यावरती फिरायला लागली.
सागर सातपुते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
महालिंग खांडेकर यांची कन्या आखाड्यावरती फिरायला लागली.
सागर सातपुते
मगाशी सांगितलंय मी, 2016 रिओ ऑलिम्पिक या भारताचे, एक मिनिट थांबा.
सागर इकडे, सागर. सागर सातपुते इकडे या.
या भारताचे 117 खेळाडू गेले होते. वैयक्तिक क्रीडा प्रकारात कोणतंही पदक नव्हतं. ऑलिम्पिकचं अंतिम सत्र आलं आणि हरियाणाच्या साक्षी मलिक नावाच्या मुलीनं पदक घेतलं. तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली आणि राष्ट्रगीत गायलं गेलं. त्यासाठी मुली सुद्धा कुस्ती करायला लागलेली आहे. 1948 ला स्वर्गीय मामासाहेब मोहांनी पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. 1949 ला कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. आणि सुंदर पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न, घिस्साचे अनेक प्रकार, पोकळ गिस्सा, फौजदारी गिस्सा, पुट्टी गिस्सा, नौंदर काढून गिस्सा, पाय लावून गिस्सा, असे गिस्साचे अनेक प्रकार. त्यातून निघून गेलेला आहे रविराज पाटील. महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगत होतो. 1953 ते 1960 पर्यंत अधिवेशन भरत होतं, पण गदेला महत्व नव्हतं. 1961 ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि या महाराष्ट्राचे पहिले महाराष्ट्र केसरी झाले दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला मारलं छत्रपती संभाजीनगरला आणि पहिली मानाची गदा घेतली. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
हॅलो, गोपीशेठ गायकवाड यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये नामदेव बडरे वस्तादचा पट्टा आटपाडीचा पैलवान विजयी झाला.
गोपीशेठ गायकवाड.
1961 ला दिनकर दह्यारी महाराष्ट्र केसरी झाले. 1962 ला भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले. 63 ची स्पर्धा अनिर्णित राहिली. विशाल रुपनवर येणार की नाही? विशाल रुपनवर, किरण राणे येणार की नाही? बिरुदेव अक्षय मासा आणि रोहित निटवे आखाड्यावरती चला.
दिलीपराव वेगड्या.
विनायक दिडवाग हनुमंत काय तयारी लागा. आणि हाताची नौंदर काढली काढली काढली. संपलेल्या कुस्तीमध्ये नितीन ढवळे विजयी झाला. शबास, बल्ले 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 बल्ले.
या गावचा सुपुत्र, शुद्ध बीजा पोटी फळे रसाय गोमटी. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. हापूस आंब्याला हापूस आंबाच येतात, लिंबोळे येत नाही.
बबंडव इकडे, बबंडव.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाय गोमटी. माशाच्या पिल्ल्याचा जन्म पाण्यात झालेला असतो.